आणि आपला.
एकदा निवडून आलेल्या सभासदास पुन्हा निवडणूक लढता येणार नाही यांसारख्या महत्त्वपूर्ण जाहीरनाम्यातील आश्वासनासह श्री गणेश पॅनल सत्ताधारी पॅनलच्या विरोधात संघर्षातून उभा राहिला आहे आणि सर्व संवर्गातील सभासदांना प्रतिनिधित्व दिलं आहे, अशी माहिती पॅनल प्रमुख विजय कोरडे यांनी कर्जत येथील बैठकीत दिली. जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंचायत समिती येथे बैठक पार पडली. यावेळी मोठ्या संख्येने पंचायत समितीचे कर्मचारी आणि आरोग्य कर्मचारी उपस्थित होते.
जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीच्या निवडणुकीसाठी श्री गणेश पॅनलच्या उमेदवारांनी कर्जत येथील पंचायत समिती कर्मचारी, आरोग्य कर्मचारी, परिचर यांची भेट घेऊन त्यांची बैठक घेतली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर BS Bhondwe हे होते. यावेळी पॅनल प्रमुख विजय कोरडे यांनी सर्व उमेदवारांचा परिचय करून दिला. श्री गणेश पॅनलनं जाहीर केलेल्या जाहीरनाम्यात प्रत्येक सभासदाला संस्थेचे संचालक होता यावे म्हणून फक्त एकदा संचालक होण्याचा नियम करणार, संस्थेला ISO मानांकन मिळविणार, कर्ज व्याजाची आकारणी दिवसावर करणार, सभासदांच्या हिताचे निर्णय घेणार, नफा कमविणे हा उद्देश न ठेवता कर्जावरील व्याजदर कमी करणार अशा विविध घोषणा करण्यात आलेल्या आहेत. यावेळी विलास शेळके, दिवाकर बारावकर, मेंढकुळे, अशोक काळापहाड, इंदू गोडसे, पॅनल प्रमुख विजय कोरडे आदींसह अनेकांची भाषणे झाली. यावेळी कर्जत तालुक्यातील 6 इच्छुक अर्ज भरलेल्या सभासदांनी आपली उमेदवारी माघारी घेऊन कर्जतमधील श्री गणेश पॅनलचे उमेदवार प्रताप माणिकराव गांगर्डे यांच्यासह संपूर्ण पॅनलला पाठिंबा दिल्यामुळे या सर्वांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आरोग्य सेवक संतोष भैलुमे यांनी केले. यावेळी पंचायत समितीचे कर्मचारी अशोक चव्हाण, किशोर एळपणेकर, दत्ता होलम, महादेव कसाब हंडोरे, जालिंदर ढवळे, विजय लगड, रवींद्र पाबळकर, सविता साळवे, अशोक लिंगडे, सीताराम बोरुडे, स्वप्नील शिंदे, जालिंदर थोरे, श्रीमती विजया गायकवाड आदींसह अनेक कर्मचारी यावेळी उपस्थित होते. यानंतर पॅनल प्रमुख विजय कोरडे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
श्री गणेश पॅनलची निर्मिती ही संघर्षातून झालेली आहे. श्री गणेश पॅनलमध्ये आरोग्य संघटनेला 10 जागा दिलेल्या आहेत. सर्व संवर्गाला समान न्याय देण्याचं या श्री गणेश पॅनलनं ठरवलं आणि त्यानुसार आरोग्याच्या 2 महिलांनाही आम्ही उमेदवारी दिलेली आहे. सत्ताधारी पॅनलला एकास एक लढत देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि श्री गणेश पॅनल या जिल्हा परिषद पतसंस्थेच्या निवडणुकीमध्ये.
तसेच उमेदवार अरुण जोरवेकर यांनीही आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज श्री गणेश पॅनेलची निर्मिती ही संघर्षासाठीच झालेली आहे. तो संघर्ष फक्त सभासदांच्या हितासाठी आहे. सभासदांचं हित जोपासणारा हा श्री गणेश पॅनल आहे, जो सभासदांना व्याजाचा भुर्दंड आज बसतो. आज सर्व राष्ट्रीयकृत बँका झाल्या, सोसायट्या झाल्या, सर्व पतसंस्था झाल्या, यांचे दिवसावर व्याजाची गणना केली जाते. आपल्या सभासदाचा नकळत आणि खूप कलाकुसरीने खिसा कापला जातो दर महिन्याला. जर हे व्याज आपलं सद्यस्थितीत मासिक पद्धतीने पंधरवडा पद्धतीने आकारले जाते, तेच जर आपलं दिवसावर जर व्याज आकारलं गेलं, जर 2 तारखेला आपला पगार झाला आणि 5 तारखेच्या आत आपलं पगाराचा चेक जमा झाला, त्या दिवसापासून आपलं पगाराचं व्याजाचं मीटर बंद झालं पाहिजे. आमचा सभासद कर्जमुक्त झाला पाहिजे, त्याची व कर्जाची व्याजाची थकबाकी राहिली नाही पाहिजे.
News reporter Ashish Bora, S9 media, Karjat.